झालं नशीब, शेवटी लागलेली आहे आमची सीट. सीट लावून झाल्यावर आम्ही आमचा प्रवास अलिबागच्या दिशेने सुरू केला. अरे नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जातोय अलिबागला आणि हे माझे मित्र आहेत सर्व ऑफिस कलिग आणि आपण त्यांच्याबरोबर जातोय अलिबागला. आणि आपला पहिला पॉईंट आहे कोरलाई फोर्ट. तर आता आपण जाऊया कोरलाई फोर्टला. चला तर मग ही सफर मजा घालवूया, चला.
जय भवानी, जय शिवराय. आम्ही असेच बाईक राईड करत, मस्ती मजा करत अलिबागवरून कोरलाई किल्ल्याच्या पायथ्याला पोचलो आणि इकडचे रस्ते सुद्धा खूप सुंदर आहेत. कोकण किनारपट्टीच्या लागलेला हा समुद्र आणि त्याच्या बाजूला लागून असलेले हे रस्ते आपल्याला थेट कोरलाई कोरलाई किल्ल्याच्या पायथ्याला घेऊन जातात.
तर आता आपण आलोय कोरलाई किल्ल्याच्या इथे आणि हा हा कुठून आला वरती? ए वाटाण्या मध्ये कुठे कुठे फिरतोयस?
दरवाजा बंद असल्यामुळे आम्ही असे किल्ल्याच्या मागून प्रवेश केला आणि किल्ला पूर्ण पाहून घेतला. किल्ल्याच्या पायथ्याला आत्ताही कोरलाई गाव वसलेलं आहे. याच गावावरून या गडाला कोरलाई किल्ला असं नाव पडलं असावं. कोरलाई किल्ल्याचा इतिहास पोर्तुगीजांपासून सुरू झाला. त्यांनी पंधराशे एकवीसमध्ये अहमदनगर सल्तनतच्या परवानगीने हा किल्ला बांधला, परंतु नंतर त्यांनी पोर्तुगीजांनी किल्ल्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, ज्याला सल्तनतने प्रतिकार करत प्रत्युत्तर दिले.
हा कोरलाई किल्ल्याचा आतील परिसर. आणि इथून बघू शकता
आजही हा किल्ला पाहण्यासाठी ऐतिहासिक स्थळ असून येथे जुन्या तोफा आणि चर्चसारखी बांधकामे आहेत.
हा बघा, आणि हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. इथून येताना खालतून ट्रेकिंग करता येते, प्रॉपर ट्रेकिंग करून इथून येता येतं. आणि
आणि हे किल्ल्यावरील चर्च, जे पोर्तुगीज चर्च म्हणून आजही येथे प्रचलित आहे. आणि इकडे आज पण मराठी आणि पोर्तुगीज अशी भाषा मिळून बोलली जाते. आणि हे चर्चचे काही अवशेष अजूनही तिथे शिल्लक आहेत. चर्चच्या बाजूलाच तुम्ही पाहू शकता हे शिवमंदिर. हर हर महादेव. फिरून झाल्यावर आम्ही दीपस्तंभ बघायला चाललो आहोत. चला तर मग आपण जाऊया दीपस्तंभाची सफर करायला. आता आपण पोचलो आहोत कोरलाई किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला दीपस्तंभाच्या इथे. आणि हा वरतून दिसणारा नयन नयनरम्य नजारा आणि हा दीपस्तंभ. किल्ला पाहून झाला आणि आम्ही श्रीशैल रिसॉर्टमध्ये राहिलो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रवासाला सुरुवात केली.